यार, हा वर्ष credit card कंपनीसाठी खूप वॉलेटाईल राहिला आहे. म्हणजे बघावं त्या बँक क्रेडिट कार्डबद्दलचे रूल्स चेंजेस करत राहते. म्हणजे आज तुम्हाला क्रेडिट कार्डवर अनलिमिटेड लाउंज access आहे, उद्या त्यावर लिमिट लावली जाईल, परवा त्याच्यावर स्पेंड क्रायटेरिया लावलं जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला ॲक्सेसच मिळणं बंद होईल. I know आता असं खूप होतंय की एअरपोर्ट लाउंजेसवर ना बरीच गर्दी होते, त्यामुळे बँकला फोर्स केलं गेलंय की तुम्ही त्याचे रूल्स जरा चेंज करत राहा. मोस्टली काय होतं की credit card युजर्स जातात एअरपोर्टवर म्हणजे लाउंजवर आपला कार्ड घेऊन, मग तेव्हा त्यांना तिकडे लाउंज access मिळत नाही. आणि I completely get it की एम्बॅरसमेंट होते, माझ्याबरोबर सुद्धा झालंय. तर यार, असं बघायला गेलं तर तुम्ही कसं तुमचं डेबिट आणि credit card चेक करू शकता की एलिजिबल आहे की नाही लाउंज ॲक्सेससाठी? मी स्वतः ह्या प्रॉब्लेमशी जात होती आणि then I research आणि मग मला कळलं की there are not one, not two, not three, not four, but 5 ways to check की तुमचं डेबिट किंवा credit card एलिजिबल आहे लाउंज ॲक्सेससाठी की नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ते डिस्कस करणार आहोत. सो बेसिकली तुम्हाला तुमच्या बँकेच्या वेबसाईटवर जाऊन चेक करायचं आहे की तुमचा जो credit card आहे, म्हणजे ज्या बँकेचा आहे त्या बँकेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करता की बाबा ओके, ह्याच्यामध्ये काय लिस्ट दिली आहे, लिस्टमध्ये कोणते कार्ड्स आहेत, काय लिमिट आहे, ते सगळं अपडेटेड असतं. तर ते तुम्हाला सगळ्यात पहिलं चेक केलं पाहिजे. आणि I get it की वेबसाईट थोडे कॉम्प्लिकेटेड असतात काय काय बँकेचे, म्हणजे credit card lounge access search करणं थोडं कॉम्प्लिकेटेड असतं. पण तुम्हाला काहीच नाही करायचं, तुम्हाला गुगलवर जाऊन फक्त सर्च करायचं आहे bank name plus lounge access plus PDF. आता मी ते गुगलवर सिम्पली सर्च केलं बघा, ICICI lounge access PDF आणि ही लिस्ट ओपन झाली. आता इथे तुम्ही बघताय तर ह्या PDFमध्ये दिले ऑलरेडी की ICICIचे सगळे कार्ड्स मेन्शन आहे ज्याच्यामध्ये फ्री लाउंज access आहे. जर तुमचा कार्ड याच्यामध्ये मेन्शन नसेल, म्हणजे ह्या लिस्टमध्ये मेन्शन नसेल, तर तुमच्याकडे फ्री लाउंज access नसेल त्या पर्टिक्युलर कार्डवर. तुम्ही दुसऱ्या पानावर जाल तर तुम्हाला दिसेल की जेवढे पण एअरपोर्ट्स आहेत आणि म्हणजे जे जे कार्ड्स आहेत ते ह्या एअरपोर्ट्सवर चालतील किंवा त्याची पूर्ण लिस्ट दिली आहे. जसं की बँगलोरमध्ये BLRमध्ये फ्री लाउंज access आहेत ICICIच्या कार्डसोबत. ICICIची ही वाली लिस्ट जी आहे ती डोमेस्टिक लाउंज ॲक्सेसची आहे, तुम्ही इंटरनॅशनल ॲक्सेसची पण डाउनलोड करू शकता. आता मी तुम्हाला अजून एक एक्झाम्पल दाखवते डेबिट कार्डसाठी. नेक्स्ट आता मी सर्च केलं गुगलवर ॲक्सेस लाउंज access PDF. आता ते मी सर्च केलं तर ही लिस्ट ओपन झाली आहे. तुम्ही आता बघू शकता त्यामध्ये की ॲक्सिस बँकचे सगळ्या कार्ड्स ज्याच्यावर लाउंज access फ्री मिळतंय ते लिस्ट केलं गेलंय. आणि त्याच्यावर तुम्ही हे पण बघू शकता की तिथे मेन्शन केलंय की कोणते कार्ड्सवर तुम्हाला कुठे लाउंज access मिळतोय. आता जसं की इथे लिहिलंय की ॲक्सिसची Liberty Rewards Plus Titanium Wealth and Display debit card बरोबर तुम्हाला लाउंज access मिळतो. आणि खाली टर्म्स अँड कंडिशन्स पण दिले आहेत, तुम्ही ते एकदा चेक करू शकता. चला आता हे तर झालं ऑब्वियसवाले वेज, आता आपण बघूया की जे ऑब्वियस नाही आहेत ते. दुसरं आहे चेकिंग the card network. आता फॉर what ever reason तुम्हाला तुमच्या बँकच्या वेबसाईटवर नाही चेक करायचं आहे, so obviously there is another way to check lounge access. बघा, इंडियामध्ये ना मेजॉरिटी कार्ड्स 3 कार्ड नेटवर्कचे असतात, व्हिसा, रुपे आणि मास्टर कार्ड्स. अमेरिकन एक्सप्रेस आणि डायनर्स आहे पण ते मायनॉरिटीमध्ये येतात. एनिवेज, हे जे कार्ड वेबसाईट्स आहेत ना हे पण आपल्या वेबसाईटवर अपडेटेड लिस्ट ठेवतात, तर तुम्ही यांच्या वेबसाईटवर तुमची एलिजिबिलिटी चेक करू शकता. Let me show you with an example. गुगलवर जाऊन तुम्हाला सर्च करायचं आहे व्हिसा लाउंज access PDF, तर ही लिस्ट ओपन होईल. इथे तुम्हाला ते सगळे लाउंज access मिळतील जे व्हिसा कार्ड नेटवर्क सोबत सपोर्टेड आहेत. म्हणजे तुमच्याकडे जर व्हिसाचा कार्ड आहे तर तुम्हाला ह्या लाउंजेसवर एंट्री मिळून जाईल. जर तुम्ही व्यवस्थित ही लिस्ट बघितली तर त्याच्यावर लिहिलंय की, वर लिहिलंय बघा, all issuers except Punjab National Bank, Bank of India, Union Bank, Indian Overseas Bank and Canara Bank. तर ह्याचा अर्थ काय झाला की तुमच्याकडे ह्या कोणत्या बँक, ह्या ज्या मेन्शन केलेल्या बँकपैकी कोणत्याही बँकेचा व्हिसा कार्ड असेल तर तुम्हाला airport lounge access नाही आहे बेसिकली. सिमिलरली तुम्ही अशा मास्टर कार्डची लिस्ट पण बघू शकता. इथे कोणत्याही बँकेचे कार्ड एक्सक्लुडेड नाही आहेत. तर तुमच्याकडे कोणत्याही बँकेचा मास्टर कार्ड आहे तर ह्यापैकी कोणत्याही लाउंजवर कॉम्प्लिमेंटरी लाउंज access मिळून जाईल. आता हे दोन्ही उपाय खूप इझी आहेत, पण तुम्हाला थोडीशी मेहनत करावी लागेल. आधी लिस्ट काढा आणि मग लाउंजचं नाव चेक करा, मग तुमच्या कार्डचं नाव चेक करा. ऑनेस्टली कधी कधी एवढा वेळ नसतो आणि तुम्हाला एक क्विक सोल्युशन हवं असतं की बाबा लवकर, वेळ नाहीये. त्यासाठी तुम्ही नेक्स्ट मेथड यूज करू शकता, चेक ऑनलाईन. यार एक वेबसाईट आहे www.loungeaccess.in. ह्यावर तुम्हाला जायचंय, म्हणजे ह्या वेबसाईटवर जायचंय आणि कार्डचं नाव एंटर करायचंय. मग ते तुम्हाला सांगतील की तुम्हाला कोणत्या कोणत्या एअरपोर्ट्सवर ॲक्सेस आहे. यार असं नका विचार करू की हा व्हिडिओ पेड आहे आणि हा एक कोलॅब वगैरे आहे, असं काही नाही आहे. मला वेबसाईट जेन्युनली आवडली म्हणून मी खरंच तुम्हाला सांगते की जेन्युन वेबसाईट आहे, बघा तुम्हाला हेल्पफुल आहे. Let me show you how it works. बघा, मी सिम्पली या वेबसाईटवर गेली आणि मी एक्झाम्पल साठी मी फ्लिपकार्ट ॲक्सेस credit card टाकले. ह्याच्यामध्ये व्हिसा व्हेरियंट मी सिलेक्ट केला आणि त्याने हे सगळ्या लाउंजेसचे नाव टाकलेत. आणि जर मी इथे कोणत्या दुसऱ्या कार्डचं नाव टाकते, let's say Amazon ICICI Pay credit card, तर यावर कोणतंही लाउंज access नाही आहे. So this is the way you can simply enter your card name and check for lounge access. Honestly असे बरेच वेबसाईट्स आहेत जे तुम्हाला अशी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करते, पण मला ही वाली सगळ्यात जास्त आवडते. आणि जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा कोणती बेटर वेबसाईट माहिती असेल तर नक्की कमेंट्समध्ये कळवा, मला पण कळेल. दुसरा जो आपला उपाय आहे तो खूप ऑब्वियस आहे, पण मेजॉरिटी लोक फॉलो नाही करत. चौथा आहे check at airport lounge counters. यार I completely understand की मेजॉरिटी लोक एवढं नाही प्लॅन करू शकत की एअरपोर्ट जाण्याआधी लाउंज access वगैरे स्पेसिफिकली चेक वगैरे करतील. तर अशा केसेसमध्ये इन्स्टेड ऑफ गेसिंग की कार्ड ॲक्सेप्ट होणार की नाही, you can simply walk up to the lounge and ask them. बऱ्याच लोकांना असं वाटतं की यार कार्ड नाही चाललं तर काय होणार, बापरे. पण रिजेक्शनबद्दल विचार नका करू. जनरली एअरपोर्ट लाउंजवरचा जो स्टाफ आहे तो खूप फ्रेंडली असतो. मी स्वतः बघितलंय की लोक जे 20-30 कार्ड्स कॅरी करतात आणि विचारतात तिकडे हमखास की मला सांगा की बाबा माझा कार्ड कोणता कार्ड चालतोय कोणता नाही. तुम्ही ते करू शकतात, असं लाज बीज वाटून घेण्याची काही गरज नाही आहे. The staff will actively help you. आणि ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे की कधी कधी ना लाउंजच्या बाहेर एवढी मोठी लाईन असते ना की वेट करण्याचाच जीवावर येतो. आणि ऑनेस्टली आजकाल ही प्रॉब्लेम थोडी जास्त व्हायला लागली आहे because ease and convenience of debit and credit cards, lounge access सगळ्याच कार्ड्सवर ऑलमोस्ट मिळायला लागले म्हणून. पण जर तुम्ही 10-15 मिनिटं वेट करता तर तुम्हाला लाउंजच्या काउंटरवर नक्कीच कळेल की बाबा तुमचा कार्ड अवेलेबल आहे, एलिजिबल आहे की नाही आहे. बाय चान्स जर तुमचा कार्ड त्या पर्टिक्युलर लाउंजवर नाही चाललं तर स्टाफ तुम्हाला हे पण इन्फॉर्म करतं की हा तुमचा जो कार्ड आहे तो कोणत्या लाउंजवर चालणार. So in a way you will get a short short answer by simply asking the airport staff. But as I said, I can understand that काही लोकांना ह्याच्यामध्ये थोडी एम्बॅरेसमेंट होते, म्हणजे त्या केसमध्ये ती लोकं जाऊन विचारतच नाही. तर तशा केसेसमध्ये लोक ही लास्टवाला जो मेथड आहे जो मी सांगणार आहे ते ट्राय करू शकतात. तर हा मेथड आहे चेकिंग ऑन ड्रीम फोक्स. यार इंडियामध्ये लाउंजेसला मेजॉरिटी ड्रीम फोक्सच मॅनेज करतं. आजकाल असे बरेच प्लेयर्स आले आहेत ह्या स्पेसमध्ये, जसं की अदानी, परफोमा, पण आता पण ड्रीम फोक्सकडे 90% मार्केट शेअर आहे बरं का. तुम्ही ड्रीम फोक्सवर पण खूप इझिली लाउंज access चेक करू शकता, पण इथे तुम्हाला एक वेगळा अकाउंट बनवावा लागेल. Let me show you how it works. ह्याचं मी पूर्ण प्रोसेस स्क्रीनवर लाईव्ह दाखवणार आहे. ड्रीम फोक्सवर लाउंज access चेक करण्यासाठी सगळ्यात आधी तर तुम्हाला साइन अप केलं पाहिजे. सगळ्यात आधी तुमचा जो मोबाईल नंबर आणि OTP टाकून तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला ॲड कार्डवर जाऊन क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला कार्ड डिटेल्स म्हणजे नाव, कार्ड नंबर, एक्सपिरेशन डेट आणि CVV enter करून रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. रजिस्टरवर क्लिक केल्यावर तुम्हाला पेमेंट गेटवेवर रिडिरेक्ट केलं जाईल आणि तुमच्या कार्डवरून 2 रुपयाचं ट्रान्झॅक्शन होईल. हे बेसिकली व्हेरीफाय करण्याची स्टेप आहे की तुमचा कार्ड ॲक्टिव्ह आहे की नाही हे जाणून घ्यायला. ह्याच्यामध्ये मग तुम्हाला बेनिफिट्समध्ये लाउंज विजिट्स दिसतील. जसं आता इथे ॲक्सेसचा कार्ड आहे त्याच्यामध्ये एक वर्षामध्ये 4 विजिट्स दिसतात मला. जसंच तुम्ही त्यावर क्लिक करता एअरपोर्टची लिस्ट दिसते. आता इथे एअरपोर्टवर क्लिक केलं ना की तुम्ही विजिट बुक करू शकता, म्हणजे तुमचं QR code generate होऊन जाईल त्या विजिटसाठी. मग तुम्ही लाउंजच्या एंट्रीच्या वेळेस फक्त तो QR code दाखवून एंट्री घेऊ शकता. बस हे बघितलं पाहिजे की QR कोडची व्हॅलिडिटी मॅक्झिमम 48 आवर्स असते, तर एअरपोर्ट जाण्याच्या एक दिवसाआधीच हा कोड जनरेट करा, नाही तर काही काही लोक सुपर एक्साइट होऊन 4-5 दिवसाआधी करतील तर अगेन एम्बॅरसमेंट. तर यार मी इथे तुम्हाला ऑलमोस्ट सगळे वेज दाखवले की तुम्ही तुमचं लाउंज access आहे की नाही हे कसं चेक करू शकता. कमेंटमध्ये सांगा की सगळ्यात तुमचे 3 फेवरेट वेज कोणते होते ह्यापैकी.